तीनशे वर्षानंतर, साडेतीनशे वर्षानंतर छत्रपतींचा शिव महाराष्ट्र आणि ज्याचं वर्णन केलं गेलेलं आहे, राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, का तो गद्दारांच्या, नालायकांच्या, लाचाराच्या देशा करायचंय, ही ओळख ठरवणारी ही निवडणूक आहे.
सरकार गेलंय, पक्ष गेलाय आणि चिन्ह सुद्धा गेलंय, पण आता uddhav thackeray लोकसभेसाठी सज्ज झालेत. राज्यभरात ते मॅरेथॉन दौरे करतायत, दिवसाला तीन ते चार सभा घेतायत. सभांमधून ते गद्दारांना धडा शिकवण्याचं आवाहन करतायत. पण त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी लोकसभेसोबतच विधानसभेचीही तयारी सुरू केल्याचं त्यांच्या कळंबमधील सभेतून स्पष्ट झालंय. एकीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच uddhav thackeray यांनी या सभेमधून लोकसभा आणि विधानसभेसाठीचे दोन उमेदवार जाहीर करून टाकलेत.
कळंबमध्ये कळंबमध्ये मी भाषण करण्याची गरज आहे काय? हे दोन्ही वाघ कुठे गेले? ओमराजे, कैलास या इकडे, एक इकडे एक इकडे, चल. हे दोन वाघ आहेत माझे. नाही वाघ नाही. आणि तुम्ही आहात, त्याच्यामुळे मला वाटतं चॅनलवरती लाईव्ह दाखवत असाल, दाखवता का रे? जसं ओमराजे तुम्ही बोलत होतात, कैलास तुम्ही बोलत होतात, आणि कैलास तुम्ही तुमची आता मस्करी नाही करत, पण अध्यक्ष महोदय ही बोलायची सवय सोडू नका, कारण उद्या पण तुम्हाला ते बोलायचंच आहे, वर्षानुवर्ष बोलायचं आहे. आणि ओमराजे तुम्ही सुद्धा उद्या तर आपलंच सरकार दिल्लीमध्ये येत आहे, येणारच, आणणारच, आणावंच लागेल. कारण तुम्हाला आता तुम्ही ओमराजे काय करतायत, कैलास भाऊ काय करतोय तुम्हाला माहिती आहे.
महायुतीचं जागा वाटप अजून ठरलेलं नाही, तिकडे महाविकास आघाडीतही निश्चित जागा ठरलेली नाही. तरीही उद्धव ठाकरेंनी सगळ्यांपेक्षा आघाडी घेत एकाच सभेतून लोकसभेसाठी उमेदवार, विधानसभेसाठी उमेदवार आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी चेहरे देत मोठी खेळी केली आहे. एकीकडे निष्ठेचा मुद्दा उपस्थित करत uddhav thackeray जनतेला आवाहन करतायत, तर दुसरीकडे स्वतः दौरे करत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवतायत. आता मतदार उद्धव ठाकरेंना किती साथ देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.